आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. रोड रस्ते अपघातामध्ये चार मुलं व एक महिला जखमी. सांगली जिल्हा खानापूर तालुक्याअंतर्गत येणारे मोही येथील रहिवासी साहिल सावंत, वय वर्षे 19, साहिलचा मित्र संकेत सावंत आणि अभिजित सत्यवान सावंत या तिघांचा दिनांक 17/6/2024 रोजी रात्री सुमारे 8:15च्या दरम्यान खानापूर गावच्या हद्दीत खानापूर ते तासगाव जाणाऱ्या जुना रोडवरती मालवाहतूक छोटा हत्ती क्रमांक MH 10 AQ 6905ने मोटरसायकल क्रमांक MH 10 DU 6015 मोहीकडे जात असताना छोट्या हत्तीने उडवल्यामुळे तिघेही जखमी. तर दुसरी घटना अनिता सुभाष भारते, वय वर्षे 39, राहणार मादळमुठी व तिचा मुलगा या दोघांना अज्ञात वाहनाने 25/6/2024 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास भादवीस कलम 279, 337, 338, 442, ॲक्ट 184, 3/1, 181, 184, 131 प्रमाणे 26/6/2024 रोजी वरील घटना दुपारी 12:45. तर दुसरी नोंद भूड ते बलवडी रोडलगत टेंभू उपसा सिंचन प्रकल्प टप्पा क्रमांक 5 वितरण हौंद कंपनीच्या DIO गाडी क्रमांक MH 10 DY 8961. दोन्ही अपघाताची विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 267, 268, 2024 3:30 वाजेच्या दरम्यान करण्यात आली असून दोन्ही गुन्ह्याचा तपास विटा पोलीस स्टेशन मार्फत केला जात आहे. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.